CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
हळदीकुंकूच्या कार्यक्रमातूनच महिलांना मोकळे व्यासपीठ मिळते. वैशाली पवार. संक्रांतीचे वाण देऊन आपण नात्यांमधील गोडवा जपतो. अवधी मांडगे. अमर संस्था संचालित बालमोहन विद्यालयात महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हळदी कुंकू आणि वाण देणे आदी विधीतून आपल्यावर सगुण भक्तीचा संस्कार होण्यास तसेच ईश्वराप्रती जीवाचा भाव वाढण्यास सहाय्य होते. वाण देण्याची एक पद्धत आहे. संक्रांतीला वाण देणे याचे आध्यात्मिक महत्त्व तर आहेच, शिवाय वाण देऊन आपण नात्यांमधील गोडवा देखील जपतो. अमर संस्था संचालित बालमोहन विद्यालयात भगिनींसाठी मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्या उपस्थित होते. सुरुवातीला तालुक्यातील हिंगोणा जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापिका वैशाली पवार, अवधी मांडगे, शालेय समितीचे अध्यक्ष रंजना पाटील यांच्यासह मान्यवरांनी सरस्वती मातेचे पूजन, दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात महिलांसाठी व्याख्यान ठेवण्यात आले. मासिक पाळी यासाठी हे मार्गदर्शन करण्यात आले व हळदी कुंकू लावून वाण देण्यात आले व उखाणे स्पर्धाही घेण्यात आली. अनेक महिलांनी यावेळी उखाणे घेतले. प्रसंगी यांनी मार्गदर्शन केले. महिलांनी एकमेकांशी संवाद साधत राहिल्या तरच निश्चितच त्यांना दिवसभराच्या व आयुष्यातील ताणतणावातून मुक्त होता येतं, सलोखा तयार होऊन तो जपता येतो, यांनी सांगितलं. त्यानंतर महिलांसाठी संगीत खुर्ची यासह विविध खेळ घेण्यात आले. त्यात विजेत्यांना बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमासाठी साने गुरुजी आदर्श बालवाडीचे मुख्याध्यापिका रेखा नेवे, स्मिता बाविस्कर, वैशाली वसईकर, योगिता बाविस्कर यांच्यासह शिक्षिका यांनी परिश्रम घेतले. यावेळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
व्यासपीठावर विराजमान आपल्या सर्व मान्यवर, आदरणीय रंजनाताई, ज्योतिताई, अवधूताई, चौधरीताई, आपण सर्वच जण. आणि खरं तर आमच्यापेक्षा महत्त्वाचे तुम्ही आज, कारण की तुमच्याशिवाय कार्यक्रमाला तर काही शोभा येणार नाही. आणि ह्या कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्या आजच्या आपल्या या शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षकवृंद, सर्व कर्मचारी वर्ग आणि ह्या चिमण्या पाखरांनो, पुढची पिढी हीच आहे आपली. म्हणजे आपल्याबरोबर यांनाही संबोधित करायचंय हे गृहीत धरून मी आज इथे आलेली आहे. सर्वप्रथम जरी आता जानेवारी महिना संपत आला आहे, तरी आपली, तुमची आणि माझी किंवा यांच्याशी सुद्धा माझी पहिलीच भेट आहे. म्हणून मी सर्वांना आधी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि संक्रांती सणाच्याही शुभेच्छा देते. आजचा आपला कार्यक्रमच तो आहे, हळदी कुंकवाच्या निमित्ताने आपण सर्व माता पालक या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि मला मॅडमांचा फोन आला कालच की मॅडम असा असा कार्यक्रम आयोजित केलाय, तुम्ही याल का? थोडा विचार केला, हो म्हणू की नाही म्हणू, पण म्हटलं ठीक आहे, आपल्या चोपड्यातल्या भगिनी आहे, मग त्यांच्याशी गप्पा मारायला काय हरकत आहे. तसा मला खाजगी शाळेचाही अनुभव आहे आणि जिल्हा परिषद शाळेचा अनुभव आहे. सध्या मी हिंगोडा या गावाला नोकरीला आहे. जवळजवळ 27-28 वर्ष खाजगी आणि दोघांचा अनुभव आल्यामुळे बऱ्यापैकी मला पालक वर्गाचं मनही कळायला लागलेलं आहे. सर्वप्रथम मी असं म्हणेल की जेव्हा मी या चोपडा तालुक्यात आले लग्नानंतर, त्यावेळेला हा इकडचा परिसर काही इतका फारसा काही विकसित झालेला नव्हता. शाळा पण अगदी गावात होती सुरुवातीला. तर आताचं हे रूप बघून खरोखर मनाला खूप आनंद वाटतोय. देखणे जे हात, देखणे जे हात त्यांना निर्मितीचे डोहळे, देखणे जे हात त्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुगंधाचे सोहळे. देखणी ही पाऊले, देखणी ही पाऊले जी ध्यासपंथे चालती, आणि वाळवंटातून सुद्धा स्वस्तिपथे हलवती, वाळवंटातून सुद्धा स्वस्तिपथे. असं हे हात पाय सर्वांनी मिळून हे काम केलं आणि एक छान इमारत पण आहे, भिंत आणि फरक आहे, तेच तर आपल्याला समजून घ्यायचंय. आता बघा, ती या शब्दाच्या भोवती एक गुंफण आहे, कशी ती तुम्हाला सांगते. कधी काळी पुरुषांनी लिहिला होता शब्दकोश, कधी काळी पुरुषांनी शब्दकोश लिहिला आणि त्यात स्त्रीवाचक पुरुषवाचक शब्दांना फार मोठा आशय दिला. कधी काळी पुरुषांनी शब्दकोश लिहिला आणि पुरुषवाचक शब्दांना फार मोठा आशय दिला. त्यांच्या ज्ञानापुढे सगळे टिपले, स्त्रियांचे तर माथेच झुकले. आता सांगू का तुम्हाला ते शब्द, तेव्हा तुम्हाला लगेच फरक कळेल ती आणि तो. ती माती तो मळा, हा ती माती तो मळा, ती गुंज तो तोडा, ती टेकडी तो पर्वत, ती टेकडी आणि तो पर्वत, ती दुर्गंधी तो सुगंध. पटतंय? ती दुर्गंधी सहज म्हणतो आपण, ती दुर्गंधी आणि तो सुगंध. तर असे हे स्त्रीवाचक आणि पुरुषवाचक शब्दांची ही मक्तेदारी. असे बरेच उदाहरण आपल्याला देत आहेत.
तर अशी ही नव्या युगातही ह्या शब्दांची मिरासदारी आणि किती वेळ स्त्रियांनी स्त्रीवाचक शब्दांची टिकणार तरी दावेदारी. म्हणून मला असं वाटतंय, एक विश्वास वाटतोय.
मी म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे आजपर्यंत म्हणजे पहिल्यांदा मी बालभवन शाळेमध्ये आली. आणि म्हणजे पहिल्यांदा बालभवन शाळेत काय, पहिल्यांदाच मी शाळेत आली. पण मला या शाळेमध्ये एक वेगळेपणा असा वाटला की आजकाल कोणी शाळेमध्ये हळदी कुंकू वगैरे असे प्रोग्राम घेत नाही. मी म्हणजे माझ्या आयुष्यात पहिली शाळा अशी बघितली की जिथे हळदी कुंकवाचा प्रोग्राम घेतला जातोय. प्रत्येक म्हणजे पॅरेंट्स वगैरे कोणी बोलवलं त्यांना तुम्ही गिफ्ट वगैरे देत आहे. ही म्हणजे महिलांसाठी आणि जे स्कूलचे जे आहेत कोणी ओनर वगैरे त्यांच्यासाठी खूप म्हणजे खूप आनंदाची बाब आहे, एवढंच मी सांगू इच्छिते.
तुला आवडते बाई, तिची किती छान झिरो फिगर आहे, हो की नाही ग? बरोबर सांगते की नाही मी? आणि तिची स्किन पाहिली का तू? एकदम फिट बाई. पण तिने त्याच्यासाठी मेहनत केली नाही बरं. हा, तुम्ही म्हणाल नाही तर मॅडम असं काय सांगणार. मला काय म्हणायचंय की आपण जंक फूडच्या खाण्यामागे लागू नका, त्याच्याने आपल्याला शारीरिक, आईने पण हे लक्षात, शरीर हे सकस अन्न खाऊन सशक्त झालेलं योग्य की नाही, तरच पुढची पिढी पण चांगली घडेल. येते ना बेटा लक्षात? अगं बऱ्याच वेळेला काय झालंय, ह्या सर्व गोष्टींचा परिणाम मुलींच्या शरीरावर होतोय. आणि मी आईंना सांगेल, तुम्ही पण मान्य, चिंतनशील बाब आहे. त्या मुलींना समज नाही, छोट्या आहेत बिचाऱ्या अजून, आता कुठे ती कळी फुलणार आहे, तोपर्यंत बऱ्याच मुलींना पाळी येते, तिला त्यातलं ज्ञान जास्त नाही. अशा वेळेला ती घाबरून जाते, भीती पण वाटते, हे काय चाललंय तिला कळत नाही. मध्ये पुढे गेली तर तिचा पण आत्मविश्वास वाढेल. आणि ती आपण एक म्हणे ना, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी. तर अशा हेच आपल्या कुटुंबाचं भविष्य आहे. आणि आपण सर्वांनी आपल्या मुलींना समजून घेऊया. मॅडम हीच आहे, आपण शेर सांगते, औरत औरत तो एक जिंदगी की नियामत है, हंसते तो इनायत है, हंसते तो इनायत है और रूठी तो कयामत है. चला, आपण सर्वांनी माझं बोलणं ऐकून घेतलं आणि मला इथं बोलण्याची संधी दिली. संयोजकांचे सर्वांचे मी आभार मानते. धन्यवाद.
Thank you madam.
आपल्याला त्याचं महत्त्व पटवून दिलेलं आहे, त्यामुळे मी मॅडमांचे खूप खूप आभार मानते. यानंतर पुढील मनोगत व्यक्त करण्यासाठी सौ अवधी.
अवधी राम मांडगे या मॅडम आपल्याला मार्गदर्शिका म्हणून लाभलेल्या आहेत. या मॅडम MSc आहेत. मॅडम एका संस्थेसाठी काम करत आहेत, ती म्हणजे आपल्या सर्वांच्या महत्त्वाच्या जीवाभावाची असतात.
मान्यवर सौ वैशाली मॅम आणि बाकीच्या सर्व मॅम यांना माझा नमस्कार. आणि इथं जमलेल्या सर्व माझ्या मैत्रिणी आणि बालमित्रांनो, आज मी थोड्या वेगळ्या विषयावरती बोलायला आली आहे. आताच मॅडमांनी सांगितलं की आपण सर्व महिला आज इथे शिक्षण घेत आहोत. ते कोण सांगा मॅडम, कोण आपले? सावित्रीबाई फुले, बरोबर. ते मॅडमांनी आपल्याला सांगितलं जातं. तर ज्यांच्यामुळे आज वैशाली मॅम यांच्यामुळे त्यांनी मला सांगितलं की आमचा असा असा प्रोग्राम आहे, तुम्ही प्रोग्रामसाठी या. तर मग मला पण आवडलं, हळदी कुंकू म्हटलं म्हणजे प्रत्येक बाईला आवडतं, म्हणून मी तिला हो म्हटले. मग ती बोलली की मी आता एक कंपनीत काम करते आहे, म्हणजे घरी बसूनच मी काम करते आहे. तर ती कंपनी मासिक पाळीशी रिलेटेड ते सॅनिटरी नॅपकिन नावावर तर मी त्याच्याविषयी तुम्हाला सांगणार. शिक्षणाबद्दल तर मॅडमांनी तुम्हाला सांगितलं.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, गणेश रावांचं नाव घेते, तुम्हा सर्वांचा मान राखून.
नालायच्या परत बर्फाच्या मंगलरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
तेलच्या वाटीत शिर्डीचे खडे आणि सदावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे खडे.
मुंबईच्या स्टेशनावर द्राक्षांचे वेल, मुंबईच्या स्टेशनावर द्राक्षांचे वेल, वेल गेले फाकून, पाणी आले वाकून, वेल गेले फाकून. 32 मोतीचे, 32 मोतीचे 32 मोती. सासूबाईच्या पोटचा, ननंदबाईच्या पाठचा, कितीही झाले तरी नवरा माझ्या हातचा.
बरोबर, पुढच्या वर्षी भेटणार आहे. चला ना, बस.
बसा ना मॅडम. सगळ्यांचे मोबाईल द्या, मोबाईल का ग, फोटो काढायचा मोबाईल कोणा. या बसा इकडे, या या पटापट. तर का
लवकर लवकर करायला सुरुवात करा. रोहिणी, रोहिणी सुरू कर.
आता आपण गेम घेणार आहोत सून पळणे. भगिनींना विनंती आहे की तुमच्यासमोर काही शिक्षक आता तो गेम तुम्हाला खेळून दाखवणार आहेत, तर त्यानंतर तुम्ही तो गेम समजून तुम्ही खेळायचा आहे. तुमच्यासमोर इथे काही चौकोनी म्हणून वस्तू ठेवलेल्या आहेत. व्हेरी गुड. वा, पळा लवकर लवकर, पळा पटपट, पळा पटपट, पळा लवकर लवकर, पळा लवकर लवकर लवकर. छान छान, खूपच छान. टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. सर्वांनी भगिनींनी समोर खुर्ची साईडला येण्यासाठी साईडला जायचं आहे. पळा पटपट, चला लवकर लवकर. नाही ना, पळ जोराने. वा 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 वा, व्हेरी गुड.
पळा पळा, घेऊन या आता तिकडनं, तिकडे घेऊन या.
पळा लवकर. जेवण होऊन गेला सर. ऐक रे.
या बाई सारखा उत्साह दाखवा.
<laughs>